नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे केशर पेढ्याची रेसिपी पाहणार आहोत. रक्षाबंधन जवळ येत आहे, बाहेरून विकत आणण्याची सुद्धा तुम्हाला गरज लागणार नाही. तुम्ही घरच्या घरीच हे बनवू शकता. एकदम मोजक्या साहित्यामध्ये हे पेढे बनवून तयार होतात. चला वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे एक वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे, म्हणजे दूध पावडर घेतलेली आहे. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे, 2 ते 3 चमचे साखर आहे आणि थोडंसं मी ते गरम दुधामध्ये केशर थोडंसं भिजत घातलेलं आहे. केशरमुळे आपल्या पेढ्यांना कलर खूप छान येतो आणि गरम दुधामध्ये भिजत घातल्यामुळे कलरसुद्धा खूप छान येतो केशरचा एकदम. तर इथे मी एक पॅन ठेवलेला आहे, पॅन थोडासा गरम केलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं असं दूध आपण गरम करून घ्यायचं आहे. गरम दूध केल्यानंतर यामध्ये आपण यामध्येच टाकून घ्यायचे आहे, कारण की गुटळ्या वगैरे जास्त होत नाही, त्यामुळे थोडंसं गरम दुधामध्ये टाकून घ्यायचं. यातच मी साखर आणि जे केशरवालं दूध होतं ते टाकून घेतलेलं आहे. इथे कलर वगैरे पाहू शकता केशरमुळे किती छान आलेला आहे. तर आता आपल्याला हे सगळ्या गाठी अशा मिल्क पावडरच्या फोडून घ्यायच्या आहेत. एकदम सॉफ्ट असं हे मिश्रण करायचं आहे आपल्याला. एकदा सॉफ्ट झालं की छान असा मंद गॅसवर हे मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. अजिबात चमचा आपला थांबवायचा नाही, एकसारखं असं एकसंध असं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. मिश्रण एकसंध झालं की याच्या एकदम असं घट्टसर गोळा व्हायला सुरुवात होते. तर घट्टसर असा गोळा व्हायला लागल्यानंतर चमचा आपला अजिबात थांबवायचा नाही, याच्या गुटाळ्या व्हायला सुरुवात होते. नाहीतर चमचा हलवत राहिल्याने काय होतं, एकदम सॉफ्ट असं हे मिश्रण होतं, त्यामुळे चमचा आपला अजिबात थांबवायचा नाही, नाहीतर याच्या गाठी वगैरे होऊन पेढे एकदम आपले खराब होतील यासाठी. तरी ते जे तव्याला लागलेलं असतं हे थोडंसं ओलसर असल्यावरच काढून घ्यायचं, म्हणजे ते आपोआप पेढ्यामध्ये मिक्स व्हायला सुरुवात होते. शक्यतो करून आपली कढई जी असते ती जाडबुडाची किंवा पॅन वापरायचा, त्यामुळे पेढे आपले छान होतात यासाठी. तरी ते एक 2 ते 3 मिनिटंच मी हे हलवून घेणार आहे, कारण की व्यवस्थित आपलं हे मिश्रण झालेलं आहे. तर हे मिश्रण घट्ट होत आलं की यामध्ये आपण वेलदोडी पावडर टाकायची, म्हणजे त्याने वास खूप छान येतो पेढ्यांना. तुम्हाला जर जायफळ पावडर वापरायची असेल तीसुद्धा तुम्ही वापरू शकता, त्यानेसुद्धा आपल्या पेढ्यांना चव खूप छान येते. तर इथं आता जवळजवळ हे पॅन सोडायला लागलेलं आहे आपलं मिश्रण. जवळजवळ या मिश्रणाला घट्ट होण्यासाठी एकदम 5 मिनटं लागलेले आहेत. 5 मिनटं ते 7 मिनटामध्ये हे पेढे तयार होतात. तुम्ही या रक्षाबंधनला नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की जमतील. एकदम सोपी रेसिपी आहे. तर इथे बघू शकताय पॅनला अजिबात चिटकत नाही आहे हे मिश्रण आपलं. तर जसं थंड होईल तसं सुद्धा आपलं हे मिश्रण एकदम थोडंसं असं घट्टसर व्हायला सुरुवात होते. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. इथं आपलं केशर पेढा बनवण्यासाठी एकदम सोपा आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हे मिश्रण आपण थंड करण्यासाठी एक 10 ते 15 मिनटं असेच ठेवणार आहे. जसजसं हे थंड होईल तसतसं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते आणि पॅनमध्येच हे करून घ्यायचं आहे आपल्याला, हे एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे गॅस बंद केल्यानंतरसुद्धा.
तर इथे पाहू शकता एका जागी मी करून घेतलेलं आहे सगळं मिश्रण. तर केशर पेढ्यासारखं एकदम छान असं ह्याला चकाकी वगैरे आलेले आहे, आपल्याला जसं पाहिजे तसं हे मिश्रण झालेलं आहे. तरी अजून एक 5 मिनटं हे थंड करून घेणार आहे. हे मिश्रण अजून गरम आहे आपलं पेढ्याचं.
तर केशर पेढा हा मोजक्या साहित्यात होतो, तुम्ही दूध आटवून सुद्धा बनवू शकता, पण कोणाकडे कधी टाईम असतो नसतो, त्यामुळे हे 5 ते 10 मिनिटात अवघ्या 10 मिनिटामध्ये हे
केशर पेढे बनवून तयार होतात. तर हे सगळे मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्हाला हवं असेल तशा तुम्ही साईजमध्ये हे पेढे बनवू शकता. तर इथे मी थोडेसे असे गोल करून घेतलेले आहेत आणि थोडंसं अंगठ्याने प्रेस करून घेतलेले आहेत. तर इथे जवळजवळ एका वाटी मिल्क पावडरमध्ये तुम्ही जवळजवळ 10 ते 12 पेढे बनवू शकता. इथे पेढ्याची साईज कमी जास्त करू शकतो आपण, पण एकसारखे पेढे केले की दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. तर इथे सजावटीसाठी मी थोडेसे पिस्ते वगैरे काप करून घेतलेले आहेत, पण आधी सर्वप्रथम पेढे करून घेणार आहेत. जवळजवळ 9 ते 10 पेढे होतील एका वाटी मिल्क पावडरमध्ये. तर इथे मी थोडे असे मोठे केलेले आहेत, त्यामुळे इथे जवळजवळ 8 ते 10 पेढे होतील. तर बिलकुल खर्च नाही, बाहेरून पेढे भरपूर महाग भेटतात. जवळजवळ 120 रुपये किलो पेढे आहेत. तुम्ही हे जवळजवळ 50 रुपयेमध्ये हे पेढे बनवू शकता. तर या रक्षाबंधनला नक्की ट्राय करून बघा. मी ते जवळजवळ 10 पेढे आपले तयार आहेत. इथे थोडंसं सजावटीसाठी इथे मी केशर आणि पिस्ता वापरलेला आहे. तर इथे मी पेढ्यांना एकदम व्यवस्थित अशी सजावट केलेली आहे पिस्ता आणि केशरने. या रक्षाबंधनला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, घरच्या घरीच पेढे बनवा, तुम्हाला नक्की जमतील. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.